रिक्षा चालकांच्या मागण्यांसाठी तीन जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असून मागण्या मान्य न झाल्यास सोळा जुलै रोजी आषाढी निमित्त येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा देण्यात आला.
रिक्षाचालक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी निर्णायक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर हे होते, तर भारतीय मजदूर संघाचे ज्येष्ठ नेते प्रकाश आळंदकर, रिक्षा महासंघाचे रियाज सय्यद तसंच अजिज खान यांनी मेळावा घेण्याचा उद्देश स्पष्ट केला. मेळाव्याचे अध्यक्ष नरसय्या आडम मास्तर यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत आक्रमकपणे अन्यायकारक कारवाई विरोधात रणशिंग फुंकलं. तीन जुलै रोजी चार हुतात्म्यांना अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. जर मागण्या मान्य नाही झाल्या तर सोळा जुलैला मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. उपस्थित रिक्षाचालकांनी हात उंचावून या आंदोलनाला पाठिंबा दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चांदसाब मुजावर यांनी केलं, तर आभार प्रदीप शिंगे यांनी मानले. व्यासपीठावर सलीम मुल्ला, चंद्रकांत गायकवाड, नागेश गायकवाड, युसुफ शेख मेजर, मोहसिन बागवान, मंगेश माने यांची उपस्थिती होती. या मेळाव्याला सोलापूर शहराबरोबरच अक्कलकोट आणि बार्शी येथील रिक्षाचालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.